नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि त्याचबरोबर आहे चौथा सोमवार. <coughs> सॉरी. तर गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि विदित पण उठलेला आहे. गरम आहे बेटा, बेटा गरम आहे. आणि आत्ताच माझी देवपूजा वगैरे झाली होती. आज फुलं खूप कमी आहे, त्याच्यामुळे असं वाटत असेल. तर आता अजून आता गोकुळाष्टमीची तयारी आहे ना, तर ती बाकी करायची. तर आज काय काय करणार आहे, काय काय नाही, तर ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार. तर आज जे आहे ना, तर सकाळीच आहे ना गोकुळाष्टमी जी आहे, तर जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर त्याची जे डेकोरेशन आहे ना, तर त्याची तयारी करण्यास सुरुवात केलेली होती. कारण की मुलं पण झोपलेले होते, सगळं म्हणजे घर शांत होतं. तर म्हटलं सकाळी करून घ्यावं, कारण विधीत खूप परेशान करतो. आणि ह्यावेळेसची थीम आहे ना, तर अशा पद्धतीची काहीशी वेगळी ठेवलेली होती की आपण ट्रेडिशनल वेनी तर प्रत्येक वेळेसच करतो, पण आपण जेव्हा आपला बर्थडे सेलिब्रेशन करतो तर तेव्हा आपण त्याच्यामध्ये ना बलून्सचा वापर करतो, लायटिंग्स वगैरे लावतो, बरंच काही काही करतो. तर म्हटलं चला या वेळेस जे आहे तर कृष्ण जन्म जो आहे ना, तर आपण देखील आहे ना बलून्स वगैरे लावून आहे ना, तर अशा पद्धतीने डेकोरेशन साधं सिंपल करून जे आहे तर सगळे काही तयारी करूया. आणि त्यानंतर जे आहे तर तुम्ही बघू शकता असे जे डेकोरेशन जे आहे तर कशा पद्धतीने करून घेत आहे. तर मी अगोदर आहे ना विदितच्या बड्डेचं जेव्हा फर्स्ट बड्डेचा ब्लॉग टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पार्ट 1मध्ये पण बघितलं असेल तुम्ही की मी बलून आर्च जे होतं ते देखील घरीच तयार केलेलं होतं. तर अगदी सिंपल पद्धतीने याचे यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये बघून आपण करू शकतो. तर डेकोरेशन तुम्ही लायटिंग वगैरे लावल्यावर बघू शकता किती सुंदर वाटत होतं. आणि लायटिंगमध्ये काय झालं आहे ना की हे चायनाचा माल असतो, त्याच्यामुळे काय होतं ना, बऱ्याचदा आहे ना तर जास्त वेळसुद्धा चालते किंवा कधी कधी ना बंद देखील पडते. तर यातल्या काहीशा लाईट्स आहे ना ते कधी चालू होत होत्या की कधी बंद होत होत्या. तर अशा पद्धतीने डेकोरेशन सिंपल साधं सोपं जे आहे तर ते करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर हा माझा जो झुला आहे तर तो लाकडाचा आहे. तर ते सगळं काही डेकोरेशन झालं. त्यानंतर म्हटलं चला पंजिरी बनवून घेऊया. तर पंजिरी बनवण्यासाठी जे आहे ना तर इथे धण्याचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काजू बदामचे तुकडे, थोडंसं खोबरं आणि थोडीशी साखर जी आहे तर ते टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पंजिरी हा याच्यासाठी असते की रात्रीचा जेव्हा कृष्णाचा जन्म होतो तर त्यानंतर यावरच उपवास जो आहे तर तो रात्रीचा सोडला जातो. म्हणजे हे थोडंसं खाऊन जे आहे तर आपला उपवास सुटतो आणि मग त्यानंतर म्हणजे आपण दुसरं काही खाऊ शकतो. तर त्यानंतर मी आज जे आहे ना तर फराळाचं जे आहे ना तर तिथे शंकरपाळे देखील बनवलेले होते आणि त्यानंतर लाडू रव्याचे बनवलेले होते आणि स्वीट पण होते. तर ते देखील इथे ठेवून घेतले.
तर आत्ताच जे आहे तर मस्त असं डेकोरेशन जे आहे तर गोकुळाष्टमीचं करून घेतलेलं आहे मी.
आणि अजून आहे तर बाळकृष्णाची मूर्ती वगैरे जी आहे तर ती पण स्थापन करायची आहे. आणि तोपर्यंत म्हटलं यांना फराळाचं करून द्यावं, तर कारण आज दोघांना देखील आम्हाला उपवास आहे गोकुळाष्टमीचा. तर इथे जे आहे तर <clears throat> साबुदाणा जो आहे तर तो करून घेतलेला आहे मी. आणि या साईडला जे आहे तर चिप्स वगैरे जे आहे तर मिरच्या ते तळून घेतल्यात. आणि आज श्रावणचा पण सोमवार आणि त्यानंतर गोकुळाष्टमीचा पण उपवास. काय बेटा, काय लागतं? चिप्स पाहिजे का? त्याला लागतंय चिप्स. तर मी आता रेडी पण झालेली आहे साडी वगैरे घालून, कारण मला जायचं आहे मंदिरामध्ये, कृष्णाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आम्हाला दर्शनासाठी. तर म्हटलं अगोदर फराळाचं वगैरे करून घ्यावं आणि त्यानंतर जे आहे तर पुढचं व्लॉग आहे नंतर मग मी तिकडे गेल्यावर कंटिन्यू करणार आहे.
आता झालंय ते अपडेट, आता काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणे. आज डायरेक्ट मंदिरातच घेत आहे ना? घ्या. घ्या मला ओढून दोघं.
त्यानंतर आम्ही इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे आमच्या घराजवळ जवळच, ऐनवनचा जो गणपती आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला, तर तिथे तुम्ही बघू शकता इतकं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं ना. आणि मारुतीचं देखील मंदिर आहे तर ते देखील तुम्ही बघू शकता आणि गणपती बाप्पांचं देखील आहे. तर खूप सुंदर असं डेकोरेशन आहे ना आज तिथे केलेलं होतं. आणि रात्री पण भजन कीर्तन वगैरे बरेचसे कार्यक्रम रात्रीचे जे आहे ना तर ते तिथे असतात. तर आम्ही सकाळी गेलेलो होतो तर दर्शन वगैरे घेऊन आलो. आणि त्यानंतर
विदू ए.
तर दुपारची वेळ झाली बघा. आणि त्यानंतर मी जे आहे तर आता आईकडे आलेली, कारण काय झालं ना सकाळी बँकेमधनं कॉल आला होता की तुमचं KYC तर झालेलं आहे पण आहे ना ते अपडेट करायचं बाकी, तर त्यासाठी तुम्हाला यावं लागेल. तर सगळे कामं वगैरे आवरले होते घरातले, फराळाचं वगैरे पण केलं होतं. तर मग लगेच पटकन बँकेच्या कामासाठी येऊन गेले आणि बँकेचं काम झालं. त्यानंतर विराजच्या पप्पांचं पण काम होतं काही, तर ते गेले आता त्यांचं काम करण्यासाठी. तोपर्यंत त्यांनी म्हणे की मम्मीकडे सोडून देतो तुला. तर विराजला पण इकडे घेऊन आली स्कूलमधून. विराजची मस्तपैकी मॅगी चालू आहे खाणं. त्याला डॉक्टरांनी नाही सांगितलेलं आहे, पण आता काय झालं ना की आज बनवलेलं आहे गोकुळाष्टमीचा उपवास पण आहे, श्रावण सोमवार पण आहे, त्यामुळे साबुदाणाच आहे आणि आईकडे पण साबुदाणाच केला आहे, तर त्याला आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे जे आहे तर त्याला आता आईने मॅगी बनवून दिली आणि विनीत पण समोर झोपलेला आहे. तर सगळी तयारी गोकुळाष्टमीची तर सकाळीच झालेली होती. तर आता घरी गेल्यावर फक्त जे आहे तर थोडी पूजा वगैरे, त्यानंतर अभिषेक वगैरे आहे बाळकृष्णांचा, तो करायचा आहे. आणि त्यानंतर रात्री 12:40ला आहे जो आहे तर आपण त्यांचा जन्मदिवस जो आहे म्हणजे पाळणा हलवण्याचं जे आहे तर ते रात्री 12:40ला करत असतो.
तर पुढच्या व्लॉगमध्ये काय असणार आहे, कसं असणार आहे, तर ते तुमच्यासोबत घरी गेल्यावर शेअर करेलच. त्यामुळे व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा.
सगळंच डेकोरेशन जे आहे तर सकाळी तर केलंच होतं, पण माझं एक परत मला पानं वगैरे मस्त असे मिळाले, तर म्हटलं चला अजून एक्स्ट्राचं काही करता येईल आपल्याला ते करूया. आणि समोर तुम्ही बघू शकता 5 प्रकारचे जे धान्य आहे ना तर ते ठेवलेले आहे मी त्याच्यामध्ये. आपण महालक्ष्म्यांच्या वेळेस कसं ठेवतो, रास वगैरे मांडतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे देखील मांडायची असते. आणि ताटामध्ये पण मस्तपैकी थोडंसं फुलं आणि गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ज्या आहे ना तर त्या कट करून घेतलेल्या होत्या बारीक आणि ठेवलेल्या होत्या. कारण की असा विचार होता की मस्तपैकी अभिषेक वगैरे जे आहे तर बाळकृष्णांचा करायचा होता, तर त्यासाठी सगळ्या अगोदर तयारी जी आहे तर ती करून घेतलेली आहे. आणि फुलं देखील इतकी सुंदर मिळालेली होती ना मला, म्हणजे यांनी फुलं खूप सुंदर आणलेली होती यावेळेस, खूप छान मिळाली. नाहीतर मग आमच्या एरियामध्ये ना तर अशी एवढी सुंदर फुलं वगैरे जे आहे ना तर ती मिळत नाही. तर इथे डेकोरेशन जे आहे तर ते सगळं काही मी करून घेतलेलं आहे आणि खूप छान झालेलं होतं. त्यानंतर बाळकृष्णांचा जो आहे तर दह्या दुधाचा अभिषेक जो आहे आणि पाण्याचा अभिषेक तर तो करून घेतलेला आहे मी. आणि अभिषेक वगैरे केल्यानंतर जे आहे तर आपल्याला रात्री 12:40ला जे आहे तर पाळणा हलवायचा असतो. तर इथे जे आहे तर बाळकृष्णांचे अभिषेक वगैरे झाला, त्यानंतर मस्त असे वस्त्र जे आहे ना तर ते त्यांना आणलेले होते मी, येलो कलरचे वस्त्र आहेत, तर ते त्यांना जे आहे तर ते घालून घेतलेत आणि एकदम मस्त परफेक्ट असे फिट आलेले आहेत. नाहीतर माझ्या दुसऱ्या काही मूर्ती आहेत ना तर त्याला काही वस्त्र वगैरे येत नाही, कारण ते थोडेसे छोटे आहेत. आणि त्यानंतर झुल्यामध्ये बाळकृष्णांना जे आहे तर त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर जे आहे ना तर मी मस्त असं आहे ना तर मुकुट आणलेला होता त्यांच्यासाठी, त्याला मोराचा पीस देखील आहे, तर तो देखील एकदम परफेक्ट जो आहे तर तो आलेला होता. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की तुळशी ही किती प्रिय आहे, म्हणजे तुळशी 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 ही खूप खूप प्रिय होती श्रीकृष्णांना. तर त्यासाठी जे आहे तर मी जेवढं काही समोर म्हणजे खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत तर त्यावर जे आहे तर तुळशीची पानं ठेवून घेणार आहे. आणि मला तरी असं वाटतं की त्याशिवाय ना तर बाळकृष्ण हे कुठलाही प्रसाद ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशीचं पान ठेवले. आणि त्यानंतर रात्रीचे जे आहे तर 12:40ला पाळणा हलवायला सुरुवात केली. आता खरं तर मला तर काही पाळणा येत नाही म्हणता, पण मी मोबाईलवर जो आहे ना तर तो पाळणा लावून दिलेला होता. आणि त्यानंतर जे आहे तर पाळणा वगैरे ना तर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आरती वगैरे करायची असते. तर चला आता बघूया पुढे मी काय काय करते.
तर बाळकृष्णांचा जन्म पण झालेला आहे आणि सगळं काही जे असतं पूजा वगैरे, आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शुभरात्री सगळ्यांना.